जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांबद्दल, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांबद्दल जे काय अतिशय खालच्या दर्जाला जाऊन तो कामरा काय कोणतो आहे तो बोलला, त्याच्याबद्दल ऍक्शनला आलेली ती रिॲक्शन होती. परंतु त्याचं ना शिंदे साहेबांनी समर्थन केलं ना आम्ही कोणी समर्थन केलेलं आहे. गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर ती केस कोर्टामध्ये चालली आणि सन्माननीय कोर्टाच्या आदेशानुसार जे काय होईल ते आम्ही करायला तयार आहोत.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वक्तव्य केलं की 2014ला शिवसेना भाजपची युती का तुटली, तर उद्धव ठाकरे यांनी कौरवांची भूमिका जी आहे ती निभावली, त्यामुळे ती युती तुटली. म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना त्यावेळेला कौरवांसारखी वागली, त्यामुळे युती होत.
नाही, शेवटी युती का तुटली आणि तुटली नाही याच्यावर बोलण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस साहेबांनाच आहे. परंतु मी एक सांगतो की आपण ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी आणि तत्वज्ञान लोकांना शिकवायला जातो त्यावेळी गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती, देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती. देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये तर एक दौरा चालू असताना अचानक त्यांचं संरक्षण देखील काढून घेण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावर देखील कशा पद्धतीनं गुन्हे दाखल करायचे, त्यांना कशा पद्धतीनं त्रास द्यायचा, ही काही लोकांनी व्यूहरचना देखील केलेली आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामुळं आपण सरकारमध्ये नाही म्हणून थम्पिंग मेजॉरिटीनं आलेल्या सरकारवर, त्या मुख्यमंत्र्यांवर आणि उपमुख्यमंत्र्यांवर कायमस्वरूपी टीका करणं हे कुठच्याही राजनीतीमध्ये बसत नाही. परंतु काही लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, देवेंद्रजींना टार्गेट करणं हा स्वतःचा उद्योग म्हणून सुरू केलेला आहे.
लेकिन जो कामरा बोल रहा है ये सुपारी लेकर बोल रहा है और बीजेपी भी ये कह रही है कि जब आदित्य ठाकरे का नाम साजिद प्रकरण में सामने आया तो उसको दबाने के लिए उद्धव ठाकरे की तरफ से उसको स्क्रिप्ट दे दी गई, उसके कारण ये उसने स्क्रिप्ट पढ़ी।
देखो, उसने जी जो बयानबाजी की है वो बोल रहा है कि 15 दिन पहले उसका शूट हुआ था, 23 मार्च, 21 तारीख को, और 23 तारीख को रिलीज हो गया कुछ.
21 तारीख को, 21 तारीख को, 2 दिन पहले।
लेकिन जिसने रिलीज किया, जिसने ये किया, उसको पता चलना चाहिए था ना कि उन्होंने नरेंद्र मोदी साहब के बारे में क्या कहा है, वो एकनाथ शिंदे साहब के बारे में क्या कहने जा रहे हैं, उन्होंने सुप्रीम कोर्ट के बारे में क्या कहा है, उन्होंने मुकेश अंबानी के बारे में क्या कहा है, उन्होंने आनंद महिंद्रा के बारे में क्या कहा है. इतना ही नहीं तो उसको बैन किया था, जो अपना एरोप्लेन कंपनी है उन्होंने बैन किया था कि इसको हम प्लेन भी नहीं ले रहे थे.
उसने अपने यूट्यूब पर वेबसाइट पे खुद ही उसने अपलोड किया है कामरा ने।
फिर ठीक है ना, ठीक है. कामरा को ऐसी एक आदत है कि ऐसी सनसनाटी क्रिएट करके खुद को बड़ा होना है उसको, लेकिन ये अच्छी बात नहीं है. अभिव्यक्ति स्वतंत्र संविधान में जो लिखा है उसमें कोई भी आए, किसको भी गालियां दे, किसकी भी बदनामी करिए, उसमें नहीं है ना. इसलिए हमने कल भी कहा है कि उनके पीछे कोई तो ताकत है, उनके पीछे कोई तो खड़ा रह के ये कर रहा है कि ये करना चाहिए, उनको स्क्रिप्ट लिख के दी जाती है। तो ठीक है, अभी पुलिस का एफआईआर दर्ज हुआ है, जो कुछ करना है पुलिस करेगी। गवर्नमेंट को अगर चैलेंज किया है ऐसा पुलिस को लगेगा तो पुलिस कड़ी से कड़ी कार्रवाई कराएगी.
कुणाल ने एक पोस्ट किया है और ये मामले में ओवैसी भी कूद पड़े हैं.
मुंबईकरांचा कहा
ओवैसी ने कहा है कि जब कामरा जो है, कामरा के पीछे मुख्यमंत्री से लेकर कामरा के पीछे मुख्यमंत्री से लेकर उप मुख्यमंत्री पूरी सरकार पड़ी है, लेकिन जब उनके धर्मगुरु के बारे में जो है कोई साधु संत ने बयान दिया और अन्य नेताओं ने बयान दिए, तब उनके घरों पर बुलडोजर नहीं चलाए गए.
हा, हे झालं की मराठी. नहीं, बुलडोजर कहाँ चलाए जाते हैं? जहां अधिकृत बांधकाम होता है, अनधिकृत इंफ्रास्ट्रक्चर होता है, इलीगल इंफ्रास्ट्रक्चर होता है, उसके ऊपर बुलडोजर चलाया जाता है. हमको लगा इसके ऊपर घर के ऊपर बुलडोजर चलाना है, उसके ऊपर बुलडोजर चलाना है, ये ऐसी बात नहीं होती. और जो बोल रहे हैं, जो बोलने वाले, उन्होंने जब कंगना रानावत का घर तोड़ा था तब ये क्यों नहीं बाहर निकले? राणे साहब का घर तोड़ने के लिए निकले थे तब ये क्यों नहीं बोले? तो ये राजनीति है. अभी सिर्फ और सिर्फ हमारे महायुति की सरकार को बदनाम करने की आदत इनको पड़ी है और उससे ही राजनीति चल रही है.
सर, कुणाल ने
कुणालने असंही म्हटलंय सर की अजित पवार देखील एकनाथ हिंदी होने दो ना, हिंदी.
कुणाल ने सर सर सर, अरे थांब ना रे, अरे ना, अरे असं काय करते?
तर माझ्यावरच ही आक्रमण.
मला असं वाटतं की हा कुणाल जो कोण आहे, कुणाल जो आहे, लायकी हा शब्द मी वापरत नाही, पण त्याला पात्रतेपेक्षा उगाचच आपण मोठं करतोय.
तू जाणून करते का? अरे थांब ना, हिंदी होते ना.
जो माणूस फक्त नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करतो म्हणून काही लोकांना आवडत असेल, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतो म्हणून काही लोकांना आवडत असेल, त्यांना सुप्रीम कोर्टाला देखील किती वाह्यात भाषेमध्ये, जे आज मी इथं बोलू शकत नाही, तुम्ही ऐकू शकत नाही, इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांना बोललेलं आहे. काय आनंद महिंद्रा साहेबांचा याच्याशी संबंध आहे, काय मुकेश अंबानींचा संबंध आहे, त्यांच्यावर देखील घाणेरडी टीका केलेली आहे. अशा माणसाला निर्मला सीतारामनवर देखील टीका केलेली आहे. अशा माणसाचं समर्थन जर आपण करत असू तर काल मी सभागृहामध्ये सांगितलं की ही वेळ आज आमच्या नेत्यांवर आली, उद्या ही तुमच्या नेत्यांवर येऊ शकते. पण ती येत जर नसेल तर त्याचा देखील आपण अनालिसिस केला पाहिजे. हेच जर पुढाकार घेऊन, हेच जर पाठिंबा देऊन त्याला चेतवत असतील आणि त्याला इथं मुंबईमध्ये आणून काहीतरी बोलायला लावत असतील तर याला देखील निर्बंध केले पाहिजेत. आणि महिला आघाडीनं शिवसेनेचं सांगितलेलं.
आणि 2025मध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. तसं म्हटलं तर 2019वर पण बोलायला हवं. 2019ला काय झालं? 2014 साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची. हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. चर्चेचं फक्त गुऱ्हाळ सुरू होतं.
माननीय बाळासाहेब ठाकरे नव्हते, हयात नव्हते, याचा फायदा घ्यावा. पहा आम्ही काय म्हणतोय ते. आणि या निमित्तानं शिवसेनेला आपण संपवावं ही त्यांचं एक धोरण होतं, योजना होती. जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले, दाखवत होते, तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊनच त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले, चर्चेचे गुऱ्हाळ घालत बसले शेवटपर्यंत. 147, 151 हा आकडा सोडून द्या, पण भारतीय जनता पक्षाला जेव्हा पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती तेव्हा गावागावामध्ये या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं, हिंदुत्ववादी मिरवलं. पार्ल्याच्या पोटनिवडणुकीनंतर, शिवसेनेच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की महाराष्ट्रात शिवसेना आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याबरोबर असतील तरच या देशामध्ये आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो आणि म्हणून ते शिवसेनेच्या जवळ आले. हिंदुहृदय सम्राट हे महान हृदयाचे नेते होते. त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या नावावरती आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखाच्या नावाची एक लाट निर्माण झाली, शिवसेनेच्या नावाची एक तुफान निर्माण झालं आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये 60 ते 65 जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान 40 जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला. आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणले. अटलजींचा फोन आला बाळासाहेब आणि अटलजींनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब, आप चुनाव लड़ रहे हो पूरे देश में और उससे भारतीय जनता पार्टी को नुकसान हो सकता है, हिंदुत्व के वोट बिखर जाएंगे और बीजेपी हार जाएगी, कांग्रेस को फायदा होगा. तो मैं आपसे विनंती करता हूं की आप कृपया आपके उमेदवार पीछे. मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस, त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला. आणि ते राष्ट्रीय स्तरावरती आम्हीच होतो, पण आम्ही यात त्याग केला प्रत्येक वेळी. पण 2014 साली एका एका जागी 72-72 तास चर्चा चालली. मी होतो त्याच्यात. ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते आणि आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि हा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्कीच सांगेन की देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तेव्हा युती तुटल्यासंदर्भात करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली.
आज नागपूरचे जे मास्टरमाइंड आहेत ते फडणवीस यांच्याच मंत्रिमंडळात असल्याचं म्हणणं आहे.
नाही, दंगलीचे सरकारमध्येच असतं. सरकार कोणाचं? तुम्ही जेव्हा देशद्रोहाचे गुन्हे दाखल करताय आणि काही लोकांवरच्या घरांवरती बुलडोजर फिरवताय, त्यांनी भडकाऊ वक्तव्य केली किंवा त्यांच्यामुळे दंगल भडकली, पण दंगलीची ठिणगी ज्यांनी टाकली ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तुम्ही जर निष्पक्ष राज्यकर्ते असाल, तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव सांगत असाल, तर छत्रपतींनी प्रजेला त्रास देणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनाही सोडलं नाही आणि सहकाऱ्यांनाही सोडलं नाही. उगा शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तुम्ही. तुमच्याच मंत्रिमंडळातले लोक आहेत जे कायदा सुव्यवस्थेला आव्हान देत आहेत. कायदा सुव्यवस्थेला आव्हान म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान, हे देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे. नुसतं चिखल उडवायचा विरोधकांवरती आणि छाचोगिरी करायची, I repeat छाचोगिरी, बरं का, त्याला राज्य करणं म्हणत नाही. ठीक आहे, आज तुमच्याकडे सत्ता आहे, बहुमत फार चंचल असतं. मी वारंवार नेहमी सांगतो, बहुमत हे फार चंचल असतं, कधी सरकेल इकडे तिकडे, तेव्हा मग तुम्हाला कळेल आपण काय चुका केल्या.
5 वर्ष काही संधी नाही आली.
असं कोण म्हणतं? मी फार सकारात्मक माणूस, मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस, शेवटचा मालुसर आहे. मी फार सकारात्मक आहे.
साहेब, कुणाल कामरा जो आहे त्याच्यासोबतचे फोटो काल विरोधकांनी दाखवले होते राहुल गांधी आणि आपल्या सोबतचे, आपल्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जवळीक त्यांचा आहे असंही आरोप.
कोणाचे माझे? हो आहेत ना, मी काय नाकारतो का? मग त्यांच्या लोकांचे फोटो का नाही दाखवले? कुणाल कामरा हा अनेक वर्ष त्याच्याने, अनेक वर्ष, आता कुठे कुणाल कामरा या क्षेत्रात नवीन आला तेव्हापासून तो त्यांनी काँग्रेस पक्षावर सुद्धा त्या काळातल्या मनमोहन सिंग असतील किंवा सोनिया गांधी असतील त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचे शो केलेले आहेत. आणि त्यांच्या शो ना तो जे काय हॅबिटेट नावाचं ते काल तोडलं तिथे मी गेलेलो. मला मी जातो अशा शोना. मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी ती सहन करतो. काल त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक व्यासपीठ तोडलं.